नमस्कार मित्रांनो, आज आपण अक्षय घुगरे यांच्या EC पोल्ट्रीमध्ये आलो आलो आहे. त्या EC पोल्ट्रीबद्दल आपल्याला लय शेतकऱ्यांचा मेसेज येत होतं की पोल्ट्रीबद्दल माहिती द्या, पोल्ट्रीबद्दल माहिती द्या. आपल्या भागात एक तर EC पोल्ट्रीला कमी आहेत, तर आपण अक्षय घुगरे यांची पोल्ट्री हुडकून काढून त्यांच्याकडून आता माहिती जाणून घेऊ की EC poultry टाकण्यासाठी खर्च किती येतो, कसं काय करावं लागतं, ते आपण पुढे विचारू त्यांना. ही बघू शकता मित्रांनो, ही आपण मॅन्युअली भांडी ठेवलेली आहेत, कारण पिल्लं बारीक असताना ना आपण भांडी 4 दिवस ठेवतो. पक्षी लहान असताना त्यांना कळत नाही कुठं निपल आहे, कुठं भांडं आपण ऑटोमॅटिक लावलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांना आपण जवळजवळ भांडी ठेवतो पहिल्या एक 10 दिवस. मग नंतर पक्षी मोठा झाला की भांडी काढून आपण त्यांना जागा पण वाढवतो आणि नंतर ते मॅन्युअल पशी जाऊन त्यांची ती खातात पेढी. तुम्ही बघू शकता, असं ठेवावं लागतं. हा पक्षी 2-3 दिवसात झाल्यामुळे याला आता कळायला लागला आहे की निप्पल कुठं आहे, काय आहे. बघा, या अशी पाणी पितात. हा आपला भट्टी आहे, याचा वापर पिलांना गरम हवा देण्यासाठी होतो. आता दाखवलेला भट्टीचा हा पॅनल आहे. हा डक्ट आहे, या डक्टमधून गरम हवा आत येते. हे बघा, फीडची क्वालिटी कसं आहे. फीड एकदम चांगला आहे, कुठं गाठ झालेली नाही, काय नाही, भिजलेलं नाही, म्हणून आपण हे फीड पिलांना वापरू शकतो. खाद्याचा साठा आपण 2 ठिकाणी केलेला आहे. हा ह्युमिडिटी सेन्सर आहे. ही टेम्परेचर सेन्सर आहे. बघा आता पक्षी कसा ऑटोमॅटिक न पाणी पितोय. त्यांना आता कळायला लागलंय कसं पाणी प्यायचं, काय करायचं. ह्या फीडच्या 6 आणि पाण्याच्या 3 अशा आपल्या ऑटोमॅटिकच्या लाईन आहे. आणि आता तुम्ही बघताय तो फीडर आहे, यामध्ये आपण खाद्य साठवलं जातं आणि इथून सगळं ऑटोमॅटिक मशीनमधून ते पुढे ढकललं जातं. नमस्कार मित्रांनो, आज आपण इंदापूर येथे अक्षय घुगरे यांच्या EC पोल्ट्रीला भेट देण्यासाठी आलो आहे. तर हे अक्षय घुगरे आणि हे विराज भाऊ. अक्षय भाऊ, ही तुमच्या EC poultry टाकण्याचं हे डोक्यात कुठून आलं, कसं केलं नियोजन?
पहिले आमच्या सुरुवातीला 2017-18 मध्ये ओपन शेड होतं. मग ओपन शेडमध्ये लॉट जायला 2 महिने जातात.
किती लॉट निघते?
म्हणजे काय होतं, जेवढी साईज आहे आपली, आता ही साईज आपली आहे 28 बाय 280, 28 रुंदी, 280 लांबी.
लांबी, हा.
मग ह्या लांबीत ओपनला आपल्याला पक्षी कंपनी देते जवळजवळ 6,000. मग 6,000 पक्षात काय होतं, मेंटेनन्स करायचा, त्याचा ठेवायचा, सगळं करायचं. 6,000 पक्षाला आपल्या लिफ्टिंगला लावायचे 50-45 दिवसात पक्षी मोठा व्हायचा.
45 दिवसात तिथून पुढं साफसफाई, देखरेख सगळं व्यवस्थित कराय 60 दिवस जायचं.
हम्म.
2 महिन्याला आपल्याला एकच लॉट बसायचा.
2 महिने. हम्म.
मग असं वर्षात 4 ते 5च लॉट निघायचं. आणि ECत काय फरक होतो एवढ्याच ह्याच्यात डबल पक्षी देते कंपनी.
हम्म.
आता 6च्या ठिकाणी आपला 10,000, 10,500, 11, 11-12 हजार पर्यंत कॅपॅसिटी बसते ECची.
बर.
मग पक्षी डबल झाला आणि हेच पक्षी जे 60 दिवसात मोठा होतोय ओपनला, ती पक्षी आता 32 दिवसात मोठा होतो.
हम्म.
आणि 32 दिवसापासून लिफ्टिंग सुरू होती, 37 दिवसात पक्षी सगळा विकून मोकळा होतो.
37 दिवसामध्ये.
37 दिवसात विकून मोकळा होतो.
तर असं किती लॉट होते ते एका वर्षामध्ये तुमचं?
वर्षात जर कंपनीनं लवकर पक्षी टाकला, 37 दिवसानंतर एक 10 दिवसाचा गॅप दिला जातो आपल्याला साफसफाईला, बाकीचं मेंटेनन्स कराय, काय आपलं जनरेटरला हे आलं ते आलं, ज्याचं मेंटेनन्स करून घ्यायला किंवा टाक्या साफसफाई, ह्यात औषधाचं थरी चढत्यात कुठं आपलं.
हां हां.
त्यानंतर फिल्टर आला, फिल्टरचं मेंटेनन्स, मशनीचा मेंटेनन्स काय असेल ते आपलं ते हां, सगळी कामं करून घ्यायला आपल्याला शेड्यूल ओके करून घ्यायला एक आपल्याला 10 दिवस देते ते.
सगळी कामं करून घ्यायला. म्हणजे 37 आणि 10 47 आणि वर 3 दिवस धरा असंच, म्हणजे 50 दिवस लागते तुम्हाला.
त्या 10 दिवसात आपण हां, 50 दिवस, 47 दिवस, जास्तीत जास्त 10 दिवस, 10 ते 12 दिवस, त्याच्या पलीकडे लागत बी नाही.
बर.
तेवढ्यात आपला एक म्हणजे 50 दिवसाचा जर एक लॉट धरला का नाही, 52-50 दिवसाचा, तर ह्यात ECत आपलं जवळजवळ 6 ते 7 ते 8 लॉट बसतात वर्षात.
आणि असं किती बसत होतं आपलं? 5 आणि असं 8.
असं 4 ते 5 बसायचा. 4, 4, पाचवा दुसऱ्या वर्षी जायचा निम्मा लॉट.
हां हां, म्हणजे
आणि ECनं तेच 7 ते 8 बसतात.
हां.
आणि 8 बसलं तर कवा कवा नववा लॉट अर्धा बसून पुढच्या वर्षी दुसरा जातो.
आणि पक्षी जास्त बसतोय, 4 4,500.
आणि पक्षी डबल, पक्षी डबलच बसतोय म्हणायचं.
डबलच बसतो.
पक्षी जिथं 5,000 बसायचा तिथं 10,000 बसतोय.
बरं, कोणत्या कंपनीचा पक्षी आहे तुमचं कसं?
हे आपलं आता सध्या एक 4 लॉट झाले आपल्या झापा कंपनीचा पक्षी आहे.
बरं, त्याच्या आधी तुम्ही साधी पोल्ट्री होती तर सगुणाचा होता.
त्याच्या आधी सगुणाचा होता.
सगुणाचा का सोडला तुम्ही?
सगुणाचा सोडायचं कारण की सगुणा त्यावेळेस ECत नव्हती. मग आता कुठं सगुणा ECत आली.
बर.
आणि ECला आणि ओपनला दर वेगळं असतात, रेट वेगळं असतात कोंबड्यांचं विकण्याचं.
हां. बर.
आता त्याला ग्रोईंग चार्ज म्हणतात. आपल्याला ओपनला 6.5 रुपये पर्यंत दर असतो. म्हणजे आपल्याला किलो मागं आपल्याला किती फायदा होईल फार्मरला, तर 6.5 रुपये जेवढं टनेज जाईल गुणिले 6.5 रुपये हे ओपनला आपल्याला दर मिळायचा.
हम्म.
आणि ECला काय होतं, ECला तोच दर आपल्याला 14 ते 15 रुपयाने मिळतो.
बर. आणि
म्हणजे किलो मागं आपल्याला 14-15 रुपये दर मिळतो.
मला एवढं सांगा, तुम्ही 6-7 वर्ष साधी पोल्ट्री चालवली बिना एसीची आणि आता एसी टाकली, ह्याचं कारण तुम्ही सांगितलं, पण साध्या पोल्ट्रीत किती म्हणजे पक्ष्याचं असं नुकसान व्हायचं किती?
हां. हां. हां.
आपण सांगितलं आपण आधी साधी करत होता, तर साध्या आणि एसी मध्ये कशामध्ये शक्यता आहे की ती लॉट फेल जाईल असं तुमचं? साध्यात किती जायचं एका वर्षात आणि आतापर्यंत एसीत किती गेले?
साध्यात पण लोकांचं जात्यात, ECत पण जातात. पण ECत नियोजन जर व्यवस्थित असलं तर जात नाहीत.
हम्म.
पण साध्यात नियोजन असून सुद्धा जाण्याची शक्यता जास्त असते. साध्यात एक 70% जायची चान्सेस जास्त असतात. साध्यात काय असतं की हे आपलं फुल्ली क्लोज असतं.
हं.
ह्यात हवा एअर टाईट असतं, ह्यात हवा येऊन देत नाही, काय नाही. कूलिंग पॅडमधूनच तेवढी शुद्ध हवा येते, तीच हवा एक्झॉस्ट फॅनमधनं बाहेर निघते.
बर.
आणि साध्याला काय कडनं ओपन असतं, व्हेंटिलेशन, पाऊस कधी बी आला कधी बी गेला तर त्याचा परिणाम होतो. ह्युमिडिटी जेवढी वाढेल तेवढा पक्षी खायचा बंद करतो. पक्षानं खाल्लं नाही की वजन वाढत नाही, दिवस वाढत जाते. तर असं भरपूर परिणाम.
आणि तुम्ही
आणि साध्यात काय होतं की मरण्याचं प्रमाण पक्षाचं जास्त असतं, जास्त असतं.
जास्त आहे. हं.
म्हणजे साध्यात जवळजवळ 100 पक्षामागं 6 ते 7 पक्षी असाच मरून जातो.
नाही, एका लॉटला साध्यामध्ये किती मारायचा? 6,000 पक्षामध्ये एक लॉट असतो, किती पक्षी मरत?
एका लॉटमध्ये 6,000 पक्षामागं मरण व्हायचे एक 500 ते 550 600 पर्यंत जायचं.
आणि आता 11,000 मध्ये किती मरत होती?
आता 11,000 पक्षामध्ये 250 300, त्याच्या पलीकडे जात नाही.
म्हणजे पक्षी जास्त आणि नुकसान कमी आहे.
हा, पक्षी जास्त असून सुद्धा मर कमी आहे, लय कमी, भरपूर.
बर. आणि ते
रोजचा एक 5 ते 6 पक्षी मरतो रोज, त्याच्या पलीकडे मरतो.
बर. आणि झापा कंपनीचं खाद्य हे कसं असतं, कसं पुरवते ते तुम्हाला?
हा, कंपनी कॉन्ट्रॅक्ट केला की ते आपल्याच सगळं क्रेडिटवर देतात खाद्य.
बर, हां, क्रेडिट.
क्रेडिटवर खाद्य दिलं जातं, क्रेडिटवर पिलं दिले जाते. ते जेव्हा आपला माल विकला जातो त्यानंतर ते आपलं पैसे खाद्याचं पिलाचं मायनस करून जे शिल्लक राहील ते आपल्याला आपल्या प्रोडक्शन कॉस्टनुसार आपल्याला पैसे मिळले जातात आपलं.
बर. आणि तुम्हाला हे फिल्टर हे कसं तुमचं नियोजन कसं केलं ह्याचं इथपर्यंत?
ते पण म्हणजे आता पिलांना आपल्याला पाणी एकदम शुद्धच लागतं.
हं.
शुद्ध पाणी कशासाठी, तर पाण्याचा TDS maintain असेल, TDS maintain असेल तर जेवढे आपण औषध, हा pH आणि TDS दोन्ही लागतो.
बर. pH वगैरे. हं. हं.
pH TDS maintain असेल. TDS म्हणजे काय असतं की पाण्याची जी औषध आपण टाकतो ती विरघळण्याची पाण्यातली क्षमता.
हां. हं, हं, हं.
मग जेवढी आपण औषधं वापरतो, ज्याचा TDS जर मेंटेन नसेल पाण्याचा, तर आपण 20,000ची औषधं वापरली तर ती 10,000चीच औषध लागणार, 10,000 वायाच गेलं.
हं. वाया, हां. आणि इन्फेक्शन बी होऊ शकतं त्याच्यातून.
हा, इन्फेक्शन, pH नाही मेंटेन झाला, TDS नाही मेंटेन झाला तर ते ड्रॉपिंग म्हणजे एक पक्षाला जुलाब सुरू होतात.
बर.
मग त्याला पचत नाही, काय नाही, खाद्य खाल्लेलं वाया जातं. जेवढं खाद्य वाया जाईल, आता आपल्याला रेशो कसा असतो की एक कोंबडीचं 1 किलो मांस बनवण्यासाठी आपल्याला 1300 ते 1400 ग्रॅमच्या वर खाद्य गेलं नाही पाहिजे. त्याच्यावर जर गेलं तर आपल्याला ते परवडणार नाही.
हं.
मग ते जर मेंटेन करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं पाणी आहे आपल्यासाठी.
हां.
पाणी, आता हे आपली औषधं आहेत बघा, किती औषधं आहेत ती औषधं जवळजवळ एक कंपनीची 20,000ची औषधं एका लॉटला लागते ती, आणि आपण प्रायव्हेटची 20-25 हजाराची औषधं वापरतो.
हं. हं. हं.
एका लॉटमध्ये 40-45 हजाराची औषध असते.
आणि कंपनी जी तुम्हाला औषध देते ती क्रेडिटवर देते का?
हा हा, क्रेडिटवर देते, क्रेडिटवर देते.
हां, क्रेडिटवर देते. बर. आणि ही सेन्सर ही दिसते, तुम्ही ऑटोमॅटिक केलेलं आहे का पाण्याचं?
हा, सगळं पाण्याचं ऑटोमॅटिक आहे सगळं.
कसं केलंय की पाणी कमी झालं की टाकीच्या पाणी?
नाही, आता आपली इथनं विहीर लांब आहे, मग त्याचा एक आपण वायरलेस सेन्सर मागवलेला आहे, ते हरियाणातनं मागवला होता.
हां. हां. बर. हां. हां.
आता हे कुठे इथं सेन्सर मिळत नाही, स्वानजेल कंपनी आहे त्याची, त्या कंपनीचा आपण सेन्सर मागवला आहे.
हां, हां. हं.
त्याचा वायरलेस आहे, त्याला वायरची गरज नाही, काय नाही. एक सेन्सर इथं टाकीत टाकायचा, तिथून युरियन पाईपलाईन केली आणि त्याचा एक वायफायचा बॉक्स आहे, त्याला नेट नाही काय नाही लागत, इंटरनेट विदाऊट इंटरनेट आहे, विदाऊट रिचार्ज आहे.
हं, हं. हां. हां, बरं. तो कुठं बसवायचा?
तो विहिरी विहिरी आपण स्टार्टर मोटरला बसवलेला आहे, त्याची एक स्पेशलच मोटर टाकलेला आहे, तिथं बसवलेला आहे आणि ते कायम सुरू ठेवायचा.
बरं. हां. हां, हां, हां.
लाईट आली गेली काय फरक पडत नाही त्याला. इथं जेव्हा टाकी भरेल तेव्हा आपोआप बंद होतो तो.
हं.
टाकी मोकळी झाली की आपोआप सुरू होतो. म्हणजे त्याला काय आपलं झंझट नाही पाणी भरायची.
आणि हे खाद्याचं नियोजन कसं करता तुम्ही? खाद्य कुठून टाकता, कसं करता? ते पण ऑटोमॅटिक आहे सगळं?
ते पण सगळंच ऑटोमॅटिक आहे.
हां.
पाण्याचं ऑटोमॅटिक आहे, खाद्याचं ऑटोमॅटिक आहे.
ते मगाशी आपण आत बघितलेल्या मशीनीतून खाद्य जातं का?
हा, त्याला हॉपर म्हणतात.
हां.
त्यात खाद्य टाकलं की शेवटपर्यंत जेवढं लांब आपलं आहे का नाही 300 फूट गाळा, त्या शेवटपर्यंत खाद्य जातं त्यानुसार.
हं. हं, हं. आणि आपल्याला म्हणजे असं दिवसातून किती वेळा खाद्य टाकावं लागतं?
दिवसात पक्षात जसं वय वाढेल तसं खाद्य वाढत जातं.
हं. हां.
आता पहिल्या दिवशी 2 पोती लागतील, दुसऱ्या दिवशी 3, असे वाढत वाढत जातं.
असं एका लॉट मागं किती पोती खाद्य लागतं तुम्हाला?
आता 10,000 पक्षामागं आपल्याला का नाही एका लॉटला एक 650 ते 700 बॅग लागते आपल्याला.
बरं. आणि बरं, हां.
50 किलोची एक बॅग असते.
आणि एका बॅगेची किंमत काय?
आपल्याला कंपनीकडं तसं हे फीड ह्याच्या पिशवीवर तर 90 रुपये किलो दिलेला आहे, पण कंपनी आपल्याला एकदम जास्त बल्कनं माल घेतो ना, त्यामुळे आपल्याला 43 रुपये किलोनं देते फीड.
हां. हां. बरं. अक्षय, या फिल्टरचं कसं नियोजन लावता तुम्ही, तेवढं आमच्या लोकांना तुम्ही समजून सांगा की चला.
आता हे आपली पाणी स्टोरेज करायची टाकी आहे.
हं.
इथं विहिरीतून आपण ह्यात पाणी साठवतो. आता लोक काय करतात, अंडरग्राऊंड टाके घेते ते. अंडरग्राऊंड टाकी घ्यायची म्हणली तर 5 ते 6 लाख रुपये खर्च येतो चांगली बनवायची म्हणून.
हं.
म्हणून आपण काय केलं की 2000 लिटरची टाकी ठेवली आणि डायरेक्ट विहिरीतनं आपला सेन्सरवर पाणी भरून घेतो आपण.
हं.
म्हणजे कुठं अंडरग्राऊंड टाकी करायची गरज नाही. 5-6 लाख रुपये आपलं वाचतात अंडरग्राऊंड टाकी न करण्याचं कारण काय की आपलं एक सेन्सर आहे, ते 5,000 सेन्सर टाकला आणि आता ह्या सेन्सर न नाही माझं 5 लाख रुपये वाचवले. तर अंडरग्राऊंड टाकी बांधायची होती, ती मी काय बांधली नाही. डायरेक्ट 2000 लिटरची टाकी स्टोरेजला ठेवली आणि सेन्सर टाकला, विहिरीतनं पाणी डायरेक्ट ह्यात घेतो. कारण जेवढं पाणी लागेल आपल्याला दिवसाला का नाही, लोक अंडरग्राऊंड टाकी कशासाठी करते ती की दिवसात 14-15 हजार लिटर पाणी लागतं. मग तेवढं एका जागी साठवणं शक्य नसतं, जागा जाते हे जाते. पण हे सेन्सर ऑटोमॅटिक असल्यामुळे काय होतंय माहिती आहे का, टाकी मोकळी झाली की भरून काढतं, मोकळी झाली की भरून काढतं. जर 2 तासाला का नाही तर 15 मिनिटं चालतंय, 15 मिनिटं टाकी फुल करून मोकळी करते, जागा वायपट जात नाही, काय नाही काय, आणि खर्च बी वाचतोय. सिमेंटची अंडरग्राऊंड टाकी टाकायचं सुखाचं नाही, 5-7 लाख रुपये इझी खर्च होतो कसाही.
आणि ह्या टाकी असं
आणि परत त्याला क्रॅक जा, लिकेज हो, लय भानगड होती.
आणि असं केल्यामुळे ह्याच्यावर पण टाकी बसवले तुम्ही.
हा, सगळं ह्याच्या खालीच गेलंय ना. ह्याच्यावर एक रॅकेट बांधून ह्याच्यावर टाक्या गेल्या, आता ह्याच्यावर फुल वेट आहे.
जागा खूप वाच. हं.
आता ह्या का नाही 2-2 हजार लिटरच्या टाक्या आहेत त्या.
किती आहे त्या टाक्यावर?
ह्या 3 टाक्या आहेत त्या.
तीन आहेत का? एक, दोन.
हे 1000 1000 2000 लिटर आणि हे 500 लिटरची एक आहे.
बर, हां.
500 लिटरची. आता ह्यातनं 500 लिटर मधनं आपण फक्त औषधं सोडतो, औषधं सोडतो आणि ह्यातनं निव्वळ मोकळं पाणी असतं, pH maintain केलेलं.
औषध, हां. मोकळं पाणी. हां हां. आणि ह्याचं फिल्टरचं कसं आहे?
आता फिल्टरचं कसं आहे माहिती आहे का, ते फिल्टरमध्ये आपल्याला ऑटोवर बी टाका येते, मॅन्युअलमध्ये वापरा येते. पण सहसा आपलं शेड सुरू झालं एकदा की आपण ऑटो टाकून देतो. आता टाक्या भरलेल्या आहेत, त्या पिलं बारके येते. आता ह्यांना काय 2 दिवस पाणी भरायची गरज पडत नाही म्हणून आपण बंद करून ठेवलंय.
फिल्टर हा किती लिटरचा आहे?
हे तासाला का नाही एका तासाला 1000 लिटर पाणी स्वच्छ करतो. एक सव्वा लाख, लाख सव्वा लाख रुपये किंमत जाते ह्याची.
पाण्याचं बघतंय का एवढ्या आपण लोकांचं?
हा, भागतंय बरोबर.
बर.
दिवसात 12-14 हजार लिटर स्वच्छ लागतं. मस्त जास्त होतंय ह्यानं, पण आपण 12 ते 14 हजार लिटरच आपल्याला पाणी लागतं आणि तेवढं होतंय.
हां. हम्म, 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 हम्म.
हे काय?
हे काय पाणी स्वच्छ केलेलं त्याच्यावर हे करतं. इथं शेवा हे आला तर ह्याला चिटकून बसतं, तिथनं पुढं जात नाही.
हां. हां. आणि हे टाक्या धुवायचं हे कसं असतंय, स्वच्छ कसे करायचे, काय होत नाही?
नाही नाही, ह्यात कोळसा हे वगैरे असतं, कोळसा राखी असतं, ह्यातनं पाणी स्वच्छ होऊन इकडे येतं.
बरं. हां.
त्यात इलेक्ट्रोलाइटचा एक पंप असतो, हे करंट देऊन थोडक्यात पाण्यातलं जंतू पाण्यातच मारतो, त्यामुळे आपल्याला स्वच्छ म्हणजे एकदम बॅक्टेरिया फ्री पाणी मिळतं एकदम.
हं. बरं. हां, आणि हे ह्याला किती खर्च आलाय तुम्हाला?
सांगितलं 1 लाख 1.25 लाख रुपये खर्च येतो.
खर्च ह्याला?
हां, लाख 1.25 लाख रुपये.
बरं.
आता मटेरियल जर त्यातलं ह्यात काय काय मटेरियल चीप क्वालिटी वापरलं तर अजून कमी येतो, 85-90 पर्यंत बी जातो.
बरं. हां. आणि हे दिसतंय ते काय?
आता हे कंट्रोल पॅनल आला,
बरं. हां.
हे कंट्रोल पॅनल आला, ह्यात तुम्हाला दिसतात बघा, हे सेटिंग असतात सगळ्या. आता आपल्याला सेटिंग इथं रिक्वायर्ड टेम्परेचरला आपल्याला टेम्परेचर आता इथं सध्या किती टेम्परेचर आहे ते दिसतंय आत पिलांना.
सेटिंग दाखव काय? हं.
मग रिक्वायर्ड टेम्परेचरमध्ये आपल्याला पहिल्या दिवशी किती लागतं वेगळं लागतं टेम्परेचर, दुसऱ्या दिवशी वेगळं लागतं. सुरुवातीला आपल्याला 35 डिग्रीपासून सुरुवात करावं लागते, ती लॉट असतो एक 27-28 डिग्रीपर्यंत येऊन संपतं टेम्परेचर.
म्हणजे आतलं.
मग एकदा एकदा ह्यात सेट केलं का नाही ते आपोआप मनानं कमी होत जातं.
बरं.
रोज 0.5 0.7 न बरोबर 32व्या दिवसापर्यंत 27-28 डिग्री टेम्परेचर येतं.
आणि ही कशाची बटन आहे ते कूल हीटर लाईट?
हे कूलिंग पॅडचं आहे.
बरं. हां.
आता टेम्परेचर जर कमी असलं, बाहेर पाऊस सुरू असला तर इथं हिटर सुरू करा म्हणतं, ते हिटरचं बटन आलं इथं.
बाहेर पाऊस चालू असला तर? हां. त्यांची ती सिग्नल देतं का?
हा, इथं सायरन वाजतो.
बरं. हां. हं.
आपलं हे जर ऑटोला टाकलं तर बाबा आता इथं मनानं टेम्परेचर कमी झाले.
हं.
आता आपण 35ला सेट केलंय आणि हिटर ऑटोला टाकला तर बाबा 33, 35पेक्षा कमी आहे 2 डिग्रीनं, तर हे ऑटोनं आपोआप सुरू होणार, आपोआप सुरू होणार.
बरं. हां. हां.
हे 35चं बाबा 33चं 35 झालं, आपोआप बंद बी होणार. आणि मॅन्युअली आपल्याला जर वाटलं बाबा आपल्याला मॅन्युअली ठेवायचं आहे, मॅन्युअल ठेवता येते.
हं. म्हणजे आपोआप ते चालू बंद होतं का?
ऑटोवर ठेवलं आपोआप चालू बंद होणार, मॅन्युअली म्हणजे सुरूच राहणार, आपण बंद करत नाही तोपर्यंत.
हां. सो आपण हां.
आणि कूलिंग पॅडचं कसं आहे, आता दिवसा संध्याकाळी जर टेम्परेचर संध्याकाळी लागतो आपल्याला हिटर आणि दिवसा लागतो आपल्याला कूलिंग पॅड.
आणि बरं. हां. हं.
कूलिंग पॅडचं कसं आहे, दिवसा आता उन्हाळ्यात आपलं टेम्परेचर जर जास्त गेलं 37-38 तर वापरून पक्षी मरून जाईल.
आणि ते आपण
मग ते कूलिंग पॅड सुरू केलं बाबा, हे कूलिंग पॅड ऑटो टाकलं का नाही, ऑटो टाकलं की एक जर 5 मिनिटाला 6 मिनिटाला का नाही ते गार करून टाकतं कूलिंग पॅड. आणि जे फॅन हवा ओढतोय त्याने एक 32 डिग्री 33 डिग्री टेम्परेचर मेंटेन राहतं 24 तास.
आणि आपण त्यात फॅन बघितलेलं ती कुठून काय करायचं चालू बंद तो फॅनचं?
आता ब्रुडरचा फॅन का हिट ह्याचा भट्टीचा,
हां. वर भट्टीचं फॅन.
भट्टीचा फॅन तिथंच त्याला आपण तिथनंच वेगळं हे घेतलेलं आहे.
बरं. हां.
आता काय माहिती आहे का, हिटर कशासाठी ते ब्रुडर बसवलेलं असतं.
हं.
ब्रुडरचा खर्च जातो जवळजवळ 1.5 लाखाकडे आणि वरनं ते डिझेलनं वापरावं लागतं.
बरं. हां. हं, हं, हं.
भट्टीचा फायदा काय की एका लॉट मागे आपलं 50,000 रुपये वाचतात. भट्टीला काय 3-4 हजार रुपयाची लाकडं टाकली, एका लॉटला 2,000 रुपयाची लाकडं लागते, त्या लाकडात आपला जवळजवळ लॉट निघून जातो. आणि गॅस ब्रुडर जर वापरला तर गॅस ब्रुडरचं जवळजवळ आपल्याला एक 14-15 गॅसच्या टाक्या लागते त्या.
हं, हं, हं.
एक टाकी जाते 1800-1900 मोठ्या कमर्शियल गॅसच्या टाक्या लागते त्या. 40,000 रुपयाचा गॅसच लागतो. 40,000चा गॅस कुठं आणि 4,000ची लाकडं कुठं, म्हणजे जवळजवळ आपण तिथं 40,000 रुपये सेव्हिंग करू शकतो.
लाकूड कुठं? हां. आणि ते तो पॅनल कशाचा?
हे आता फॅनचा पॅनल आला.
हां.
हे फॅनचा आला. हे VFD म्हणजे फॅन, एक फॅन जे असा असतो हे 24 तास सुरूच असतो.
हं.
म्हणजे लॉटच्या पहिल्या दिवशी सुरू केला की जवळजवळ 40 दिवस हे फॅन सुरूच असतो.
हं.
पिलं मोठी होईपर्यंत हे सुरू असतो. हे ऑटोवर टाकून देतो आपण. आता सध्या आपली भट्टी सुरू आहे, गरम करायचं पिलांना सुरू आहे म्हणून आपण सुरू केलेला नाही फॅन. आणि हे बाकीचं फॅन आहे तर ते आपण प्रत्येकाची का नाही एक एक डिग्रीचे ह्यानं सेटिंग वाढवलेली आहे. आता आपलं रिक्वायर्ड टेम्परेचर आपल्याला पाहिजे 32 डिग्री टेम्परेचर ठेवलं, ते टेम्परेचर बाबा 33 झालं तर एक फॅन सुरू होतो मनानं ऑटो टाकल्यानंतर.
हं.
34 झालं की दुसरा सुरू होतो, 35 झालं की अजून एक सुरू होतो. हे सगळं एक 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 डिग्रीच्या फरकानं आपण टाकून दिलेलं आहे इथं.
बर.
आणि जेव्हा हे फॅन संपतो बाबा त्यानंतर कुलिंग पॅड आपोआप सुरू होतं. म्हणजे फॅनला जर आपली गरमी हे होत नसेल, कंट्रोल होत नसेल गारवा करण्यासाठी, तर तिथनं पुढं कुलिंग पॅड ऑटोमॅटिक सुरू होतं.
हं, हं. ते जनरेटरचं कसं आहे?
आता हे VFDचे सेटिंग आहे हे पॅनलमध्ये, त्या VFDचे सेटिंग आल्या. हे फीडर लाईनच्या आल्या. हे फीडर म्हणजे आपलं खाद्य जे टाकतोय आपण खाद्य. आता हे सुरुवातीला आपण मॅन्युअलीच वापरतो. हे आता खाद्याची लाईन सुरू झाली ही अशी. हे आपल्या खाद्याच्या 3 लाईन आहेत त्या, हे सुरू बंद सुरू बंद करता येतात. आणि एकदा का पक्षी आपला शेवटच्या भांड्यापर्यंत गेला, फॅनपर्यंत, एक्झॉस्ट फॅनपर्यंत, की आपण सगळ्याच्या सगळे सेटिंग ऑटो टाकून देतो. एक 10 दिवसात आपला पक्षी खाली जातो सगळ्यात.
आणि ते
तिथनं पुढं ऑटो टाकलं की लास्टपर्यंत का नाही 40व्या दिवसापर्यंत फिट टाकायची म्हणजे बघायची गरज पडत नाही, आपोआप सगळं करतो.
बरं, आणि हे कसं आहे?
हे जनरेटर आलं.
हं.
हे आता आपली डीपीची लाईट आली मेन्सची, हे तर मेन्स लिहिलं ना, ही डीपीची लाईट आली.
हं.
ही गेली की जनरेटरची सुरू होते, जनरेटर गेला की परत डीपीची सुरू होते.
बरं, हां.
ते एक 30 सेकंदाचा डिले टाईम असतो, 30 सेकंदात आपोआप आलटून पालटून लागते लाईट.
आणि जनरेटरला किती खर्च आलाय तुम्हाला?
जनरेटर आपला गेला की 1.25 लाखाकडे गेला जनरेटर.
बर.
जनरेटरला आपल्याला एका लॉटला एक 15,000, 15 ते 16,000 रुपयाचं डिझेल लागतं.
हं. हं.
का तर आपण आपलं ग्रामीण भागात आपलं हे असल्यामुळं नाही आपल्याकडे लाईट ये जा करते, लाईट ये जा करत नसते तर 2-3 हजार रुपयाच्या ह्याच्यात पीठ जनरेटरचं भागून जातं.
बरं, हां, लाईटीचा प्रॉब्लेम आहे.
पण लाईट जात असल्यामुळे 15,000चं तेल लागतं आपल्याला.
आणि डीपी कसा स्वतःचा आणलाय का गावठाणाचा डीपी?
नाही नाही, स्वतःचा डीपी लागतो, त्याशिवाय कंपनी आपल्याला बिलच देत नाही.
बरं, कसा ते मंजूर करावा लागतोय का कसं, त्याला खर्च कसा आहे?
ते एक प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर बी असते त्या डीपीचं, किंवा आपलं वायरमॅनला सांगायचं की आपल्याला डीपी पाहिजे, जर आमचा आपल्यासारखा पाहिजे तर आपण नॉर्मल घेतला आहे गावातल्या डीपीवरूनच कनेक्शन काढून आपला डीपी आणलेला आहे, फक्त मीटर वेगळा आहे, मीटर वेगळा आहे त्याचा.
बरं, हां. हं. आणि ह्याचं मॅनेजमेंट सगळं काय तुम्ही आणि तुमचं बंधूच करता का कसं सगळं?
हा, मी एकटाच करतो.
बरं, हां.
आता आपला प्रायव्हेट डीपी घेतला तर प्रायव्हेट डीपीला आपल्याला खर्च येतो 3.5-4 लाख रुपये.
हं.
आता जर दुसऱ्या डीपीची आणि आपल्या डीपीची लांबी जास्त असेल तर मध्ये पोल बिल वाढलं तर खर्च अजून वाढतो.
आणि भागीरथ म्हणून एक डीपी येतो, म्हणजे वायरमॅनला सांगायचं आपल्याला भागीरथमधनं पाहिजे, भागीरथ एक योजना आहे त्यातनं पाहिजे.
बर.
मग कमर्शियल मीटर येते त्याला, म्हणजे रेट तेच राहतं काय नाही, फक्त एवढंच की त्याची लाईट कवाच जात नाही.
बर.
जे मोठमोठ्या कंपन्या इंडस्ट्रीज वापरतात का नाही तो डीपी येतो. पण त्याला काय होतं, 2 ते 3 लाख रुपये जास्त जातात. पण त्याला मग जनरेटर म्हणजे साईड बाय ठेवायचा फक्त जनरेटर, काय त्याला म्हणजे असं जनरेटरचा उपयोगच होत नाही, लाईट कवा जात नाही त्या डीपीची.
आणि बरं, तुम्हाला मग हे सगळं खर्च किती आलाय सगळा अख्ख्या पोल्ट्रीचा?
आता अख्ख्या पोल्ट्रीचा आपल्याला बांधकामाला आपण ओपन शेडलाच EC केलंय.
हं.
मग आपला ओपन शेडला सुरुवातीला एक 15 लाख रुपये खर्च आलता, भांडी बिंडी हे ते.
बर. सगळं?
हा, भांडी बिंडी सगळं टोटल.
बर, हां.
टोटल कोबा बिबा सगळं, म्हणजे स्टार्ट टू एंड 15 लाख खर्च आलता ओपनला.
हं. हं.
आता आपण ओपनलाच कन्वर्ट केलं EC.
हं.
ECत आपण काही नवीन शेड बांधलेला नाही, नवीन आता परत बांधायचं आहे, ते अजून बांधलेलं नाही.
हं, हं. हं. बर, हां.
मग आता ते नवीन खर्च करा, आपलं ते जुना सेटअप सगळा काढून टाकला, भांडी काय जुनी ती वायाच गेली म्हणायची.
हं, हं.
आता आपण सगळी ऑटोमॅटिक भांड्याची ऑटोमॅटिक केली, पाण्याची सिस्टीम ऑटोमॅटिक केली, परत टाक्या बिक्या हे सगळं आता हे फिल्टर झाला, फिल्टर झाला 1.5 लाखाचा.
खाद्याचं सिस्टम पण ऑटोमॅटिक आहे.
या टाक्या झाल्या एक 40-50 हजाराच्या टाक्याची फिटिंग बिटिंग, पायपा बिपा ह्या त्या, परत निप्पल लाईनच्या खाली पाईप असतात, एक्झॉस्ट फॅन हे वगैरे सगळं मिळून आपलं मटेरियल गेलं 22 लाखाचं. त्यानंतर जनरेटर एक 6.25 लाखाला गेला आपला, किर्लोस्करचा जनरेटर आहे आपला.
बर.
या डीपीला गेलं 4.5-5 लाख रुपये जाते, तर 1 लाख रुपये डिपॉझिट गव्हर्नमेंटला द्यावं लागतं आपल्याला, त्याशिवाय डीपी बसत नाही.
हं, हं.
आणि आपल्याला एका लॉटला वीज बिल एक 12 ते 15 हजार रुपयाच्या दरम्यान पडतं.
बरं. एकूण मिळून खर्च किती आला? किती लाख रुपये?
एकूण मिळून आपल्याला पहिलं एक 15 लाख रुपये आणि त्यानंतर 32 लाख रुपये, 33 लाख रुपये.
50 लाख धरा मग.
आणि इतर आपण आपला काय म्हणजे ट्रॅव्हलिंगचा गाड्या म्हणजे सामान ये जा करायचा हे ते खर्च पकडला नाही, 1 लाख 2 लाख रुपये पकडला तर 35, 15 आणि ते लाख 2 लाख रुपये असा जवळजवळ एक 50-60 लाखाच्या घरात जातो खर्च.
बर. आणि ह्याचं उत्पादन किती निघतं एका वर्षातून?
वर्षातून उत्पादन आपल्या करण्यावर आहे. आपण जसं लॉट चांगलं काढल तसं उत्पादन आहे. आता आपण जर कमी खाद्यात जर जास्त मांस म्हणजे जास्त पिलांचं वेट भरवून दिलं तर आपल्याला फायदा जास्त राहतो.
हं.
म्हणजे आपल्याला जर असं असं आळम डळम काढला लॉट तर एक ठराविक किंमत ठरलेली आहे कंपनीची, ती तेवढंच पैसे देते आपल्याला, त्याच्यापेक्षा जास्त देत नाही. आता 9 रुपये GC असतो कंपनीचा, 9 रुपये GC म्हणजे ते एक 9 रुपये मिनिमम प्राईस आली. आपला जेवढा माल गेलाय गुणिले 9 तेवढंच आपल्याला पैसे येणार, जर आपला लॉट व्यवस्थित गेला ना.
हं.
आणि लॉट जर चांगला गेला म्हणजे आपण कमी खाद्यात चांगलं वेट काढून दिलं कंपनीला तर त्यामागं आपल्याला मग जास्त फायदा मिळतो. म्हणजे 9 रुपयाच्या जागी आपल्याला 8 रुपये 20 रुपये सुद्धा मिळू शकतो. आता आपलं जवळजवळ 4 लॉट झालं जापाबरोबर.
हं, हं.
एक आपल्या पहिल्या लॉटला 3,06,000चा चेक निघाला होता आपला.
10,000 पक्षात.
हम्म.
त्यानंतर दुसऱ्या लॉटला सगळीकडेच फीडचा वगैरे प्रॉब्लेम झाला आणि व्हायरस आला.
हा,
त्या टायमात आपला, हा, वातावरण चेंज झालं भरपूर, फीडमध्ये बी हे झालं आणि सारखा पाऊस पडायचा, त्यामुळे फीडला बुरशी लागायची.
वातावरण पण चेंज झालं बरं. हम्म.
त्यामुळं आणि ड्रॉपिंग वगैरे गेला जवळजवळ, म्हणजे झापाच नाही, सगळ्याच कंपनीचा पक्षी तसा होत होता.
हम्म.
त्यावेळेस आपला निघाला 1.5 लाखाचा चेक निघाला.
बरं, हां, प्रॉफिट.
म्हणजे बाकीच्यांपेक्षा बराच निघाला.
प्रॉफिटच ना?
हा, प्रॉफिटमध्येच राहिलो.
हम्म.
बाकीच्यांचं काय, त्यांचं माझ्या सवंगडी आहेत का नाही, त्यांचं 20-25 हजार पिलांची शेड आहे, त्यांचा 70-80 हजाराचा चेक निघाला.
हम्म. बर बर.
पण आपला त्या मानानं चांगला निघाला. तिसरा लॉट आपला निघाला आहे जवळ 3,53,000चा, 3.53चा.
बर, हां.
मग त्यामागं आपल्या लॉट मागं आपल्याला खर्च आला एक 70-80 हजार खर्च येतो. कारण तूस लागते आपल्याला 3 टन तूस लागते.
हम्म.
तूस होती 25 हजाराची, औषध लागते 10-15 हजाराची प्रायव्हेटची.
तुम्ही आता सांगितलं, हा चेक सांगितला आणि खताचं एक वेगळं असेल, खत किती निघतो, किती पोती काय?
हा, तेवढं पण. हा, खताचं वेगळं पैसे आलं.
हां.
आता खत आपण जसं प्रत्येक गावात वेगवेगळा रेट असतो, आपले तसं त्या सुरू आहे आपला 150 170 बॅग जाते.
हम्म. किती बॅग बसते?
एका ह्याच्यात आपला एक 350-400 बॅग निघते एका लॉट मागं.
बरं, ओके ओके. म्हणजे 60 60 50-60 हजाराचा खत होतो म्हणा.
हा, 50-60 हजार तसं नाही होत. खताचं हे तुसाचं पैसे, भरायचं पैसे, मजुरी त्यातनं निघून जाते.
हां.
एक 8-10 हजार रुपये खताचं शिल्लक राहतात मागं.
हम्म. ही बघ कसं आहे, सगळं पॅक केलेलं आहे ह्यांनी. शेड दाखव एकदा सगळं. चला आता आपण भट्टी बघू कशी आहे, ही माहिती देतील आपल्याला भट्टीबद्दल.
ही भट्टी आपण का नाही नाशिकवरनं घेतलेली आहे. एक 1.5 लाख रुपये किंमत आहे या भट्टीची. भट्टी आपली एका लॉटमध्ये 40-50 हजार रुपये वाचवते भट्टी. कारण गॅसचा खर्च आपल्याला परवडत नाही. गॅसवर आपण एवढे हे काय करू शकणार नाही. 40,000 गॅस कुठं 4,000ची लाकडं टाकली की जिकडे तिकडे होऊन जातो. त्याला काही दूरवाडा एक मोटर असते, ती आत भट्टी पेटवली की दूर वडते बाहेर आणि गरम वाफ दुसरी एक आतनं एक मोटर आहे ना, ती मागाशी तुम्ही व्हिडिओ घेतली फिरते, त्यानं गरम हवा आत वडते, त्या डक्टमधून आत हवा जाते. हो का, हे भरायचं आणि ह्यात 150-200 किलो लाकडं टाकून द्यायची. हे रातभर पेटतं. एकदा पेटवून दिलं काय नाही, आत टेम्परेचर मेंटेन झालं, ऑटो टाकायच्या मशीनी, टेम्परेचर आत मेंटेन झालं तर बंद होतं, टेम्परेचर डाऊन आलं की आपोआप सुरू होतं. त्याला बी काय आपलं रातभर लाकूड जळत बसत नाही. टेम्परेचर जर मेंटेन झालं तर बंद बी होती मोटर.
आणि लाकूड दिवसातून किती वेळा टाकायला लागतंय तुम्हाला हे?
दिवसात नाही, फक्त रात्री.
रात्री फक्त?
रात्री रात्री एकदा म्हणजे जर आपल्याला लाकडं कमी पाहिजे असेल, म्हणजे कमी लाकडात करायचं असेल तर सारखी सारखी टाकावी लागणार.
एकदाच टाकायचं का कसं?
सारखी म्हणजे 2 तासाला, 3 तासाला. पण आपण जर 100-200 किलो 1 किलो एकदा जर लाकूड टाकून दिलं तर ते रातभर बी चालतंय.
भट्टी तुम्ही दिवसातून किती वेळा पेटवता का कसं रात्री चालू करायची, लाकडं किती वेळा टाकायला लागते असं?
मग ते आपण संध्याकाळी 6:30-7च्या पुढं ज्यावेळेस वातावरणात गारवा तयार होईल, एक टेम्परेचर 32-33च्या खाली आलं की भट्टी आपण पेटवून सुरू करतो.
बर हां. हं, हं,
की सकाळी 8-9 वाजेपर्यंत एक कोवळं ऊन पडत का नाही चांगलं, तोपर्यंत आपण सुरू ठेवतो भट्टी.
हं,
ते रातभर सुरू ठेवतो. आणि काय काय वेळेस काय होतं, पाऊस जर बाहेर पडला, दिवसा पाऊस पडला, शिरवाळ असलं, ऊन नसलं, तर त्यावेळेस काय होतं, पाण्याची म्हणजे ह्युमिडिटी वाढते.
हं.
पाण्याची हवेतली क्षमता जर वाढली, ह्युमिडिटी बाबा आता सेन्सरवर आपल्याला कळते ह्युमिडिटी, हिरवा सेन्सर होता का नाही तेव्हा ह्युमिडिटीच होता, हां ह्युमिडिटीच होता.
बर. हां हां, आत बघितलं.
मग ह्युमिडिटी 65%च्या वर गेली तर समजायचं की हवेतला गारवा वाढला.
हां
मग पक्षी काय करतो, पाणी पित नाही, आणि पाणी पिलं नाही की खाद्य खात नाही.
हां.
मग त्यासाठी आपल्याला हवा गरम करावं लागते. मग इथनं आपण जर भट्टी सुरू केली पाऊस पडल्यावर किंवा दिवसा पाऊस जरी पडला आणि वाटलं बाबा ह्युमिडिटी जास्त आहे, तर सुरू करून टाकायची भट्टी, वाट बघायची नाही.
हं. बर.
सुरू केली, तिथलं ह्युमिडिटी मेंटेन झाली की पक्षी खायला बियला काय कळत नाही त्याला, बाहेर काय हो काय फरक पडत नाही.
बर. म्हणजे वजनाव काय हे पडत नाही त्याला.
हा वजनावर फरक पडत नाही.
बरं.
आता आपण जर काय केलं बाबा, पक्ष्यानं खाल्लंच नाही एक दिवस, तर पक्ष्यानं बाबा आपल्याला 100 ग्रॅम खाद्य खाल्ले तर त्याला 100 ग्रॅम मधलं 40 ग्रॅम स्वतः शरीरासाठी लागतं आणि वरचं 60 ग्रॅम वजन वाढायसाठी, वजन वाढवायसाठी लागतं.
हं, हं. वजन वाढायचं. बर.
मग त्यावेळेस जर पक्ष्यानं खाद्य खाल्लं ना तर ते 40 ग्रॅम खातो, जेवढं जगायचंय त्याला तेवढंच खाद्य खातो, पण जास्त खाद्य खात नाही.
हं,
मग ते खाल्लेलं खाद्य वायाच गेलं त्या दिवसाचं, त्या दिवसाचं, कारण त्याच्या शरीराची वाढच झाली नाही, त्यानं फक्त जगायसाठी खाल्ले.
हं, हं.
मग त्यानं खाल्लं बी पाहिजे आणि त्याची वेट बी वाढलं पाहिजे, त्यानं फक्त जगायसाठी खाल्लं.
आणि हा पक्षी शिफ्टिंगचं कसं करता नियोजन ह्याचं?
हा
किती दिवसानंतर शिफ्टिंग, म्हणजे गाडी येते, गाडी टाकतात का टायमाला झापावाली?
टाकतात टाकतात म्हणजे 32व्या दिवशी सुरू करतात.
हां हां
टायमाला म्हणजे आपल्या दिवसावर नसतं त्याचं काय.
हां हां हां
आपण ज्या दिवशी कंपनीला वेट दिली, आपल्या कंपनीला वेट दिला बाबा आपला पक्षी 2200 ग्रॅमचा झाला, मग तिथं मग सांगायचं, ते येतात चेक करतात, त्यांचा सुपरवायझर वजन घेतो, एक 10-12 पक्षी कुठलाही रॅन्डम टाकणार, वजन करणार, ॲव्हरेज काढणार त्यांचं.
हां. बर. हां.
त्यांचं ॲव्हरेज बाबा 2200 ग्रॅमच्या पुढे गेलं तर लिफ्टिंगला गाडी पाठवून देतात. आणि एकदा लिफ्टिंग सुरू झाली की रोज एक दोन एक दोन गाड्या येतात, 37 दिवसापर्यंत शेड मोकळं करून टाकतात, मोकळं करून टाकतात.
मोकळं करून. बर, म्हणजे चांगली कंपनी आहे म्हणायचं.
मग हा कंपनी चांगली आहे, तशी काय नाव ठेवण्याजोगं नाही.
बर. शेतकऱ्यांना काही त्रास झापा कंपनीचा काही?
झापा कंपनीचा तसा नाही त्रास, पण फीड क्वालिटी कमी जास्त प्रत्येक कंपनीच्याच होती, पण त्यातले त्यात तरी बरे.
हां हां. ते नाही, आपण आत फीड चेकिंग केलं तर फीड तर चांगलं होतं, हातात घेऊन बघितलेलं.
सीझननुसार मार्केटमध्ये रेट कमी जास्त झालं की प्रत्येक कंपनी तसं करतेच, पण फीडची क्वालिटी कमी करतात.
हां. आणि चेक ही किती दिवसातून काढते बिल हे?
बिल एक 10-15 दिवस लावते ती. लॉट गेल्यानंतर आपली ज्यावेळेस TC close होते तिथनं पुढे एक 10 ते 15 दिवस लागतात चेक
बर. हां. जास्त वेटिंग करत नाही, करायला लावत नाही ना?
वेटिंग 15 दिवस म्हणजे जास्त, मॅक्झिमम 15 दिवस, 15 दिवस.
15 दिवस मॅक्झिमम. हां, म्हणजे ऊसासारखंच आहे म्हणा.
हा.
बरं. मग रोहित आता बस करा की काय.